वलाणा गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित असल्यानं नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना अंधाराचा सामना करावा लागतोय, तर विद्यार्थ्यांना अक्षरशः मेणबत्तीच्या दिव्याच्या साहाय्यानं अभ्यास करावा लागतोय. महावितरण कर्मचाऱ्यांचे या गावाकडे लक्ष नसल्याचा आरोप गावकर यांनी केलाय. सेनगाव तालुक्यातील वलाणा येथे गेल्या अनेक दिवसांपासून विद्युत खंडित असल्यानं नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागतोय, तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. वलाणा हे गाव सेनगाव तालुक्यातील सर्वात टोकाचं गाव असल्यानं या गावाकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. अक्षरशः विद्यार्थ्यांना दिवा आणि मेणबत्तीच्या साहाय्यानं अभ्यास करावा लागतोय. गावातील नागरिकांनी अनेक वेळा निवेदन देऊन देखील या गावची परिस्थिती जशास तशी आहे. जाणून बुजून महावितरण कंपनी या गावाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकर यांनी केलाय.
या डीपीवर अक्षरशः पंखासुद्धा फिरत नाही. ज्या वेळेसपासून या गावामध्ये लाईन आली त्यावेळेसपासून आजपर्यंत हिचा तारसुद्धा बदललेला नाही. इकडच्या दिशेनं बघा, एक तार 4 ठिकाणी तुटलेला दिसतोय. करिता आम्ही गेल्या 19 तारखेला संपूर्ण गावकऱ्यांनी Hingoli MSEBला निवेदन दिलेलं आहे, तरी परंतु आतापर्यंत आमच्या मागणीवर कोणी विचार केलेला नाही. म्हणून आम्ही गावकरी मंडळी, गावातील महिला मंडळी, पाणी भरण्याचा प्रश्न, चक्कीचा प्रश्न, काही काही ठिकाणी फक्त 2 तार आहेत, तारसुद्धा पूर्ण नाहीत.
बोलायला मार.
अशा अवस्थेमध्ये गावकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमचा उद्रेक या ठिकाणी दाखवत आहोत. कृपया प्रशासनाला विनंती आहे की आमच्या प्रश्नाकडे लक्ष न दिल्यास इथून पुढचं आम्ही अतिशय कठोर पाऊल उचलू.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर अफाट प्रयत्न करून निजामाच्या ताब्यातून माझा मराठवाडा आम्ही मुक्त केला. पण माझ्या गावची परिस्थिती अशी आहे, प्रशासनाला मी सांगू इच्छितो की माझं गाव मराठवाड्यातलं शेवटचं गाव आहे आणि माझ्या गावात फक्त 3 ते 4 तास लाईन आहे. अशी परिस्थिती या लाईनीची.
दाखवा परिस्थिती.
असे चक्की नाही चालत, हीटर नाही चालत, अभ्यास नाही होत पोरायचा, मच्छर डसतात, बिमार पडतात पोरं, दवाखाने करावं लागतं. आम्हाला लाईनी मुळे नळ नाही, पाण्याचा त्रास आहे, पंखा नाही फिरत, मच्छर चावतात लेकराले.
पंखा फिरते का? निवेदन दिलं तरी सुद्धा अजूनही एकही अधिकारी आमच्याकडे येऊन पाहत नाहीये. आणि गेल्या अनेक वर्षापासून आता बघा आमचा अतिशय हात लागेल इतक्या इतक्या जवळ तार आलेले आहेत, पण कुठल्याही कर्मचाऱ्याची या लाईनीकडे लक्ष नाही. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही अंधारामध्ये होरपळून निघलो आहे. विद्यार्थ्यांचा अभ्यास होत नाही, म्हातारे माणसं अतिशय दुःखी झालेले आहेत, तरीसुद्धा MESEBचं अजिबात लक्ष नाही. गेल्या अनेक वर्षापासून हा ज्वलंत प्रश्न असताना अनेक वेळा आम्ही हिंगोलीला चकरा मारूनसुद्धा या प्रश्नाकडे आमचं लक्ष वेधलं जात नाही. कृपया प्रशासनाला विनंती आहे की आमच्या या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष द्यावं, ही नम्रतेची विनंती.
प्रतिनिधी Mahadev Haran, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.